नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज वापगावमध्ये आहे मी आज आणि आपला अपरिचित योद्धा सप्त हिंदकेसरी मन्याभाई तर या ठिकाणी दर्शनासाठी आलो होतो मी नानांच्या गोठ्यावरती. तर इथं असा मन्याबाईचा मूर्ती इथं त्यांनी स्थापन केलेली, जिथं मन्याबाईंना हे केलं पुरण्यात आलं होतं. तर त्या ठिकाणावरतीच अशी छान मूर्ती स्थापन केलेली. आणि तुम्ही जर बघसाल तर अशी बोलकी मूर्ती, ही खूप बोलकी मूर्ती. जवळून जर पाहिलं आपण मन्याबाईच्या डोळ्यामध्ये तर पूर्णपणे बोलकी मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. खूप छान प्रकारे मूर्ती इथं बसवण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी नानांचा उन्हाळ्यात गोठा होता, दावणीला सर्व बैल असायची इथं आणि ह्याच दावणीला आपला मन्याबाईसुद्धा होता इथं. तर मन्याबाई जाऊन आता भरपूर महिने झाले मित्रांनो, 4-5 महिने झाले. इथं पाहू शकता तुम्ही, देवाज्ञा त्यांना 26 तारखेला झालेली, 26/2/2024 साली. आणि इथं सुद्धा तुम्हाला एक पाहायला भेटत असेल मन्याबाईची मूर्ती, ती दाखवतो तुम्हाला, चला. आणि इकडं राजू शेठ यांचा बंगलासुद्धा आपल्याला पाहायला भेटतो. आणि संपूर्ण त्यांचा इथं गोठा आहे मित्र. इकडं गाया वगैरे आहेत या साईडला. आणि इथं मन्याबाईची एक मूर्ती मुंबईच्या बैलगाडा प्रेमीने दिली होती नानांना, तर ती सुद्धा मूर्ती आपल्याला इथं पाहायला भेटते मित्रांनो. हे पहा, ही मूर्ती पाहायला भेटते इथं. आणि इकडे ही दावणीला अजून ही बैलसुद्धा आपल्याला पाहायला भेटते ते. तर हे पहा, आणि ही बैलगाडा प्रेमींनी आपल्याला नानांना भेट दिलेली भरपूर मोठी मूर्ती ही सुद्धा. आणि इकडं ही सर्व बैल आपल्याला पाहायला भेटतात ते. मन्याभाई लाईक डन, धन्यवाद. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि इथे असं मन्याबाईच्या काय म्हणतात त्याला, सेवेसाठी असं छान प्रकारे इथं मूर्ती उभारलेली आहे त्यांनी, एक आठवण म्हणून मन्याबाईची. तर हे पहा, एक आठवण म्हणून ही मूर्ती इथं उभारण्यात आलेली आहे. तर मन्याभाई आपला इथं तुम्हाला आता जागा दाखवतो मी, तिथं शेवटचा श्वास त्यांनी घेतला या गोठ्यामध्ये, तर ती सुद्धा तुम्हाला जागा दाखवतो. आणि इथं त्यांना देवण्या म्हणजे खड्ड्यामध्ये पुरण्यात आलं होतं ते, तर ती जागा आहे, त्यावरती आपल्याला हे मूर्ती पाहायला भेटते. तर जिथं मन्याभाईचं शेवटचा श्वास घेतला ती जागा तुम्हाला दाखवतो मी आता इथं. कोणता हो नवीन घेतलेला? हा का? तर या ठिकाणीच मन्याभाईंनी शेवटचा आपला श्वास घेतला होता मित्रांनो. हे पहा, इथं घोडी आणि सर्व गाड्याचीच बैल आहेत. आणि हा नवीन खरेदी आहे आपल्या नानांची, आता नवीन आणलेला बैल आहे तो. लाईक डन, धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या मित्रांनो. लाईव्हला कोण असेल तर लाईव्हला लाईक करा मित्रांनो सर्वांनी, आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सबस्क्राईब जर कोणी केलं नसेल तर.
हे पहा, काही अशा प्रकारे आपल्याला दिसतंय हे आणि माझी निघायचं समाधी आपल्याला इथं पाहायला भेटते. लाईव्हला मित्रांनो कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला आपल्या लाईक करा. आणि चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी, भरपूर वेळ झाला आहे. आता आम्ही कामानिमित्त आलो होतो वापगावला, तर म्हटलं मन्याबाईचं दर्शनसुद्धा घेऊन जाऊ जाता आता, त्यामुळे इथं आलो होतो आणि दर्शन झालं केले आता आम्ही. आणि आता आम्ही परत निघालो आहे घरी. मस्त आहे नवीन खरेदी, हो मस्त आहे.
जर गाडी त्या तंबाखू घेऊन आला.
हो.
चावी ते राहू दे, आणतो तंबाखू. चावी.
मित्रांनो, लाईव्हला नवीन कोणी असेल तर त्यांनी लाईव्हला आपल्या सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. आणि इथं दावण होती पहा पहिली, 5 महिन्यापूर्वी मन्याभाईसुद्धा आपला ह्या दावणीला दिसत होता, पण आता आपल्याला मन्याभाई दिसत नाही या दावणीला. आणि मन्याभाईच्या गेल्यानंतर नानांनी दुसरी खरेदी केलेली आहे मोन्याभाई, तर त्याचा आता व्हिडिओ तुम्हाला दाखवला लाईव्हच्या माध्यमातून. हा राहू दे. लाईव्हला कोणी असेल मित्रांनो तर लाईव्हला सर्वांनी लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आज वापगावला आलो होतो आम्ही, तर वापगावला थोडंसं काम होतं. आम्ही व्हिडिओ काढायला आलो होतो खरं तर <clears throat> वापगावला आमच्या स्वराज्य भटकंती या चॅनलसाठी. तर आमचा व्हिडिओ वगैरे काढून झालेला आहे मित्रांनो. आता वापगावचा जो भुईकोट किल्ला आहे तर तो भुईकोट किल्ल्याचा व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही आलो होतो. तर तो काढून झाला आणि म्हटलं आपलं मन्याबाईला सुद्धा दर्शन करून येऊ. तर ते शूटिंग झाल्यानंतर आम्ही इथं आलो आता आणि म्हणलो इथं आल्यावरती लाईव्ह दाखवा आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपला अपरिचित योद्धा मन्याभाई. तर त्याचं दर्शन तुम्हीसुद्धा घ्या आपल्या लाईव्हच्या माध्यमातून, मी घेतलेलं आहे आता. तर चला मित्रांनो, लाईव्ह आता मी बंद करतो आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर हे पहा, मूर्ती एवढी बोलकी मूर्ती आहे ना मित्रांनो, जवळ जर गेलं तर डोळ्यामध्ये पाहिलं तर असे एकदम मन्याभाई आपल्यासमोर उभा आहे असंच आपल्याला वाटतं. एवढी बोलकी मूर्ती आहे ती. आणि दररोज इथं पूजा केली जाते. दररोज नाना इथं पूजा करतात. तर चला मित्रांनो, सर्वांची रजा घेतो मी आणि पुन्हा भेटूया आपण संध्याकाळी. लाईव्ह आपला रोज असतो मित्रांनो, आपल्या चॅनलला या. तर लाईव्हला येत जा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वांनी जाता आता लाईव्हला लाईक करा मित्रांनो. कोणी जर लाईव्हला लाईक केलं नसेल तर त्यांनी पहिल्यांदा लाईव्हला लाईक करून घ्या. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. चला धन्यवाद, लाईव्ह बंद करतो.